मंडळी, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की मी लाडूंसाठी जे सामान वापरते, जे इन्ग्रेडियंट वापरते ते खरंच चांगल्या क्वालिटीचं आहे का? तर इथे बघा, मी किचनवरती जे सामान आणलेलं होतं ते सामान सगळं मी मांडून ठेवलेलं आहे आणि त्याचीच झलक इथे तुम्हाला मी दाखवत आहे. बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की काजू, बदाम, मनुके तसेच खोबरं आणि खजूर, गूळसुद्धा कोणता वापरते, कसा वापरते. तर मी केमिकल विरहित काळा असलेला जो गूळ असतो तो वापरते. त्यानंतर फर्दची जी खजूर येते पॅकिंगमधली ती खजूर वापरते. सध्या काय आहे ना, कितीही सामान आणलं तरी ऑर्डर असल्यामुळे भरपूर प्रमाणात ते संपलं जाते. त्यामुळे अगदी चार पाच दिवसांना सुद्धा हे सगळं सामान आणावं लागत आहे. तर आम्ही याची लिस्ट करून ठेवतो. माझे मिस्टर आणतात किंवा आम्ही दोघेही जाऊन जवळच असलेल्या एका किराणाच्या दुकानामधून हे सगळं सामान आम्ही घेऊन येतो. सगळे प्रकारचे जे लाडू आहेत ते सगळे लाडू गावरान साजूक तुपामध्ये बनवले जातात. माझं एक म्हणणं आहे की होममेड आपण देतो, जसं देतो तसंच घरीसुद्धा खातो. तर घरी खाताना किंवा कस्टमरला देताना सुद्धा आपल्या मनामध्ये शंका अजिबात आली नाही पाहिजे. कस्टमरकडून आपण तेवढे पैसे घेतो तर त्यांना त्याचा मोबदला सुद्धा शंभर टक्के मिळाला पाहिजे. इथे ज्या दाखवल्या त्या सगळ्या मागच्या आठवड्यामधल्या ऑर्डर होत्या. पुढे काही कस्टमरचे फीडबॅक सुद्धा लावलेले आहेत, नक्की बघून घ्या. तुम्हालाही अशा काही ऑर्डर द्यायच्या असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे नक्की संपर्क करा. व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब, फेसबुक, इन्स्टावर फॉलो करा.